नारायण बापू गोरे, फकीर मामा बोराडे, गब्बर खा पठाण, दत्तात्रय गोरे, ग्रामपंचायत सदस्य, दौलत काका बोराडे, अरुण भाऊ गोरे, शिवाजी काका बोराडे, दशरथ काका साबळे, आसाराम काका गोरे, अशोक काका बोराडे, नजीर काका, नजीर बाबा सर यांना विनंती की ज्यांचं नाव घेतलं त्यांनी सगळ्यांनी व्यासपीठाकडे यावं. आणि आपल्या गावाचे भूमिपुत्र की ज्यांनी आपल्या गावाचं नाव महाराष्ट्रातच नव्हे साता समुद्रा पार नेलं, असे आपले संघर्ष योद्धा माननीय दिपक भाऊ बोराडे यांचं गावकऱ्यांच्या वतीनं सामूहिक असा सत्कार आपल्या गावातील वडीलधारी मंडळी करत आहे. सर्वांना विनंती की ज्यांनी ज्यांचे मी नावं घेतले त्यांनी स्टेजकडे यावं. येळकोट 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 येळकोट. माननीय दिपक भाऊ बोराडे यांचा सत्कार आपल्या गावातील वडीलधारी मंडळी यांच्या उपस्थितीत होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा. आपल्या मल्हार योद्ध्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो. येळकोट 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 येळकोट. धन्यवाद. आता याच्यानंतर मी विनंती करतो आपल्या गावाची आन बान शान, आपल्या गावाचे भूमिपुत्र माननीय दिपक भाऊ बोराडे यांना विनंती की आपण बसलेल्या समुदायाला संबोधित करावं.
तुमच्या आमच्यासाठी आपला देह झिजवणाऱ्या तमाम समतावादी बहुजन महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी तुमच्या लेकराचं कौतुक करण्यासाठी सगळे गावकरी माझं नेहमीच कौतुक करतात, त्यात काही मला काही नवल वाटत नाही, पण आज थोडं वेगळं कौतुक आहे. आपण सर्व या ठिकाणी जमलेले माझे वडीलधारी मंडळी, सर्व मायमावल्या, तरुण बांधव, सर्वांना प्रथम दिवाळी पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मला वाटतं सत्कार बरेच झाले, गावातही झाले, पण आज जरा मला असं वाटतं की गावात प्रत्येक जण जरा खुश असेल, आहे की नाही? खरंच विचार करा की आज जरा दीपक काही चांगलं झाल्यासारखं वाटतंय. <laughs> आता शोभा बोलली, मी बोलतो खरं, आजही लोकांना असं वाटतं लय फेकतो.
नाही चालू आहे.
हे आता आमच्या सोबत आलेले भगवानराव मानसे साहेब, हे माणूस एकदम किरकोळ दिसतो असं वाटत नाही, पण महिन्याला करोडो रुपयाचा त्यांचा टर्नओव्हर आहे. चेहऱ्यावरून वाटत नाही, त्यांना पाहून पाहिलं तर वाटत नाही. ते एक दिवस ते या मला वाटतं 20-25 लाखाचं नुकसान झालं असं आपलं, आहे की नाही? आंदोलन 25 लाखाचं नुकसान. त्यांच्याकडे मोठं लेबर कॉन्ट्रॅक्ट आहे, MIDC मध्ये लेबर पळून गेले, काय काय त्याच्या भानगडी झाल्या, त्याचे ते क्रेशर, JCB, Poclain, ते उद्योग बंद पडले. असे आमचे भगवानराव मानसे साहेब. दुसरे हे प्रल्हाद भाऊ नेमाने, हे प्रोफेसर होते, प्राध्यापक म्हणून त्यांनी 10 वर्ष नोकरी केली. माझ्यासारखं त्यांच्या डोक्यात काय आलं त्यालाच माहित. नोकरी सोडली ते एका गावचे सरपंच आहेत. त्यानंतर तिकडं निखिल भाऊ वीर हे चळवळीत पहिल्यापासून माझ्यासोबत आहे. तुम्हाला भगवानराव आम्ही सोबत बरेच वर्ष झाले काम करतो. हा जो माणूस इथं बसलेले 10 वर्ष ज्यांनी नोकरी केली, ते मी कधी समोरासमोर 2 मिनिटंही बोललेलो नव्हतो. पण मी उपोषणाला बसलो तर त्या दिवशीपासून त्यांनी माझा ते ऊस तर सोडत नाही. तर मी मुंबईला आज ते कंटिन्यू सोबत आहेत. त्यांना काय वाटलं माझ्यात काय माहिती. इकडे आमचे वैद्य साहेब आहेत ते आणि मी कधी समोरासमोर बोललेलो नव्हतो, पण त्यांनी सुद्धा जे स्टेजवर होते तर ते कायम तिथून हलले नाही. आमच्या ताई पोलीसमध्ये आहेत, त्यांच्या घरच्या त्या ताई सुद्धा मुलं सुद्धा कायम होते त्या ठिकाणी. तिकडे शिवराम भैया वीर आहे, ते एक ग्रामपंचायतचा कारभार चालवतात, पण कायम सोबत आहेत, ते तर पहिल्यापासून सोबत आहे. बाबासाहेब जोशी हे माजी सरपंच आहे, हे पहिल्यापासून सोबत आहेत. त्याच्यामुळे यांचं काही नवल वाटत नाही. नवल हे जे लोकांचा माझा कधी संबंध नव्हता, हे 24 तास सोबत याचं थोडंसं नवल आहे. पाठीमागे आमचे संतोष भाऊ काळे हे सुद्धा एका गावचे सरपंच आहेत, त्यांचा माझाही परिचय नव्हता, तर त्यांनी सुद्धा हे 2-3 लोक आहेत, हे एकानं डोकं धरलं, एकानं पायथं धरलं, एकानं हे स्टेज धरले, हे हल्लेच नाही तिथून. ज्यांचा माझा परिचय कधी नव्हता. इकडे आमचे बकाल सर आहेत, बकाल सर जुने सहकारी आहेत, प्रचंड तळमळ त्याची समाजाविषयी कायम सोबत असतात. आमचे गंभीरराव खालीच बसले, वर आलेच नाही. हे असं हे साधेपणा आहे, हा धनगरातच आहे. किती ये म्हणलं बाबा मान घ्यायला येत नाही इकडं. गंभीरराव पण आमच्या सोबत कायम आहेत. आपले डॉक्टर बसलेले आहेत, डॉक्टर आमच्या शेजारी आहेत, राहायला शेजारी आहेत, म्हणून ते जरा जास्त जवळचे झाले. ते डॉक्टरला बरीच चिंता होती आमची, कारण ते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नोकरीला आहेत आपले संदीपराव, आणि ते सगळे डॉक्टर लोक त्याच्या परिचयाचे. मी पाहत होतो की ते पोरीच्या मायला काही कळू नये. मी ते डॉक्टर काही बोलायला लागले म्हणून यायला पहिले काढून द्या, मग सांगा काय सांगायचं, कारण मला माहित होते काय सांगणार आहे. ते डॉक्टरला सांगायचे, डॉक्टर कडून घरी घरी माहित व्हायचं, ते घरच्या जीव खालीवर व्हायचा. पण मला खात्री होती मी मारणार नाही डॉक्टर साहेब, खरंच नाही. लय प्रसंग आयुष्यात मी सांगतो, पण ते छोटा प्रसंग आहे, तुम्ही सगळे साक्षीदार आहे. मारायचं असतं ते 4 महिन्याचा तवाच मेलो असतो मी.
हा, या माय माऊलीला बी काही माहिती इथल्या. मारायचं असतं तेव्हाच गेलो असतो, पण मी मारायचं नाही काहून की माझ्या हातून काहीतरी चांगलं काम घडणार आहे म्हणून मी जिवंत आहे. आणि ते घडल 100%. मी पहिल्यापासून म्हणत होतो, मी आता येताना ही मंडळी हॉटेलला थांबली होती, मी त्याला सांगितलं अनवर भाई की माझ्या पायात चप्पल नव्हती तेव्हा आम्ही म्हणत होतो मी फाट्यावर असा बंगला बांधल की येणारा जाणारा गाडी थांबून पहिले काय नेमकं कोणाचं घर आहे बोलत होतो की नाही. आहे कोण कोण साक्षीदार, कोण कोण ऐकले वाक्य माझं आहे? हा, म्हणजे आपल्या गप्पा जे लोकांच्या भाषेत हवेतच मोठ्या मोठ्या गप्पा. कोणी म्हणत आहे मला फिरतो, पण तसं जर म्हणलं मी 15 वर्षापूर्वी माझं स्वप्न पूर्ण केलं. म्हणजे माणसाच्या आयुष्यात एक स्वप्न असतं. भागवत माझ्या आयुष्यात स्वप्न होतं. आज 15 वर्ष झाले त्या हॉटेलवरती तर चांगले लांब लांब लोक येतात, थांबतात. तिथे लोक हसत होते मग तिथे हे इथं कुठं हॉटेल चालतं का? आता सगळ्याला माहिती आहे, आपण साक्षीदार. की अंधार पडला की कोणी येणार असले की राजू आपण किती लोक जायचे फाट्यावर. मला एकदा आठवतं 7 दिवस साहेब कोण होतं काका, 10-15 आपले राजीव सामगीचा विठ्ठल तिथं त्या तिथं गेलो ते फिसकले आमच्या, तुम्ही चोर आहे म्हणजे आपल्या हातात काड्या बिड्या. म्हणजे एवढा ते डेंजर स्पॉट की जिथं पोलीस लवकर थांबत नव्हते गंभीरराव, तिथं ते हॉटेल टाकणं कोणाच्या म्हणजे लोक येडच म्हणत होते मला. आणि मला चांगलं आठवतं पहिल्यापासून येडं म्हणतात. सरपंच साहेब, मी तिकडे लहान म्हणजे मला इकडचं काही आठवत नाही, लहानपणचं कळत नाही मला, कळतं ते मामाच्या गावचं. तर तिथेही मी असंच होतो, मला ते येडच म्हणायचे. फक्त लोक लाड करत होते माझं, मी हुशार होतो, बदमाश बी लय होतो. मी सांगितलं आता ते सांगायचं काही नाही. पण हा इतिहास आहे की इतिहास वेड्यांनीच घडवलेला आहे. ते वेडे कोणते? ते ध्येय वेडे. आणि मी एक ध्येय वेडा माणूस आहे. म्हणून मी पहिल्यापासून म्हणतो की मी जन्म काय झाला माहित नाही, पण जिवंत इतिहास घडवण्यासाठी आहे आणि मी इतिहास घडवणार आहे या वाक्यावर माझा 100% ठाम विश्वास होता. आणि ज्याला ज्याला माझा विश्वास आहे ते ते लोक सोबत राहिले, भविष्यातही सोबत राहतील आणि इतिहास घडणार आहे. आता भरपूर मोठा काळ गेला, नोकरीचा काळ. आता प्रतापनं सांगितलं, आपल्या इथेही पोलीसवाले आहेत विठ्ठल, बदली झाली की आपण त्याला रामराम नाही म्हणत, बदली झाली की राजू त्याला चहा पाजत नाही, पोलीसवाल्याला कोण नाही पाजत, राजू चांगलं माहिती आहे. आहे का नाही वस्तुस्थिती? मी नोकरी सोडल्यानंतर राजू मी इकडे आलो, हे हॉटेल सुरू केलं, या हॉटेलच्या अर्ध्या उधाऱ्या देऊळगावच्या होत्या. म्हणजे इथं सिमेंट पासून म्हणजे शेतात लागणारं खत मी देऊळगावमधून आणायचो.
ते लोक म्हणजे इतकं प्रेम. आज म्हणजे मी म्हणजे हे बी अतिशयोक्ती वाटत की नोकरी सोडल्यानंतर जर पोलिसावर एवढं प्रेम करताना तर महाराष्ट्रातला दिपक बोऱ्हाडे एकमेव असेल की इतकं प्रेम लोक त्याच्यावर करतात. त्या देऊळगावमध्ये सगळे लोक आलेले आहेत. त्या देऊळगावचे परिसरातले म्हणजे रनिंग आमदार, माजी आमदार, सगळ्या जाती धर्माचे लोक, सगळ्या पक्षाचे लोक, सगळ्या संघटनांचे लोक, सगळे लोक ते खाली घेऊन टाकायचे, सगळे लोक माझ्या जालन्याला भेटायला आले. का? कारण चांगलंच केलं. इथे तुम्ही पाहिलं म्हणजे गावात मी सांगतो लोकांना की मी 8-8 दिवस इथं उपाशी राहिले, 8 दिवस. हे 2-4 लोक साक्षीदार आहेत त्याचे. आपण चोरी, लबाडी, वाईट काम काहीच केलं नाही. माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा प्लस पॉईंट जर काय असेल म्हणजे ताकद, दीपक बोऱ्हाडेची ताकद, शक्तीस्थळ काय असेल तर ते आपले विचार, आपला प्रामाणिकपणा आणि आपले कर्म. आपण लबाडीचे कामं केले नाही, कोणाला फसवायचे कामं केले नाही. लय संकट आले. आता तुम्हालाही गावात यायला माहित नसेल, सोपं नसते. नोकरी सोडली सोडली तर ते हॉटेल टाकलं, आपलं पोटा पाण्याचं काहीतरी पक्क पाहिजे. तर लय मोठे त्यात घडामोडी झाल्या बऱ्याच वेळेस. मग ते आर्थिक अडचणी असतील, काही असतील, पण मी डगमगलो नाही. कारण मला माहित होतं एक दिवस मी आज बी घरी आता पैशाचा विषय निघाला, तुम्ही बहीण म्हणते कधी कधी तुम्ही जरा पैशाला जीव लावत जा. मी म्हणत असताना पैसे इतके येतील की ते ठेवायला जागा राहणार नाही. कुठं ठेवायचे, कोणाजवळ ठेवायचे ते कळणार नाही. पैसे एवढे पैसे येतील, लय ताणून घेतो. पण मी डगमगलो नाही, कारण संकट येत असते, जात असते. आपण आपला प्रामाणिक विचार, प्रामाणिक काम घेऊन चालत राहायचं. ते मी चालत राहिलो आणि त्याचं मला असं वाटतं मी त्या दिवशीच खुश झालो ज्या दिवशी मोर्चा झाला 24 तारखेला. लोकांनी विशेष साहेब पहिल्या दिवशीपासून लोक होते. म्हणजे त्या उपोषणाची सुरुवातच एवढी हायफाय झाली की मी महाराष्ट्रात बरेच आंदोलन पाहिले, अशा पद्धतीने उपोषण सुरू झालं नाही. तिथं रस्त्यावर लोक मावत नव्हते. तर दोन्ही साईडचा जो रोड आहे पूर्ण रोड बंद झाला होता, एवढे लोक होते. आणि मोर्चामध्ये म्हणजे मी वैयक्तिक खुश झालो. त्याचं कारण असं आहे की जे जे लोक माझ्या मागे आहे, म्हणजे घरचे बी लोक सगळे कंटाळले होते आता बऱ्यापैकी. त्याला असं वाटत होतं की आता हे काही खरं नाही. अरे सभासदाला बरोबर आहे की लोकांना म्हणजे तुम्हाला तरी, तुम्ही तरी खरं सांगा इमानदारीनं, कुठंतरी मनात दुःख होतं का नाही? काही लोक मला बोलून दाखवत होते टेलर साहेब की हे दीपक भाऊ झाला नाही, हे नाटक बंद करून टाका आता, आपलं आपलं बाबर जरा काहीतरी आपलं रमेश दादा, हे सगळं काही लोक बोलत होते, काही बोलत नव्हते. पण प्रत्येकाच्या मनात कुठतरी होतं की आता यार हे यांना नोकरी सोडली, चांगली नोकरी सोडली, इकडे उद्योग व्यवसायाचा काही मेळ नाही, फिरतो, इलेक्शन लढलं. मला पहिल्या इलेक्शनला माहित होतं की मी बरं का काका मी निवडून येत नाही, आणि आता असं नाही की आज दिपक बोराडे मोठा झाला, उद्या मी निवडणूक लढलो निवडून येत नाही. निवडून येणं एवढं सोपं नसतं. निवडून यायला आजच्या काळामध्ये पहिल्यांदा पाहिजे पक्ष, सरपंच साहेब, आणि मग पाहिजे पैसा. आता बकाल सर आपल्याकडे दोन्ही नाहीये, पक्ष नाही पैसा नाही, कसं काय निवडून येणार डॉक्टर साहेब? येऊ शकत नाही. माझ्या डोक्यात होतं की समाज जागा झाला पाहिजे. आपण म्हणतो महाराष्ट्रात 2 नंबरचा धनगर समाज आहे, मग 2 नंबरचे खासदार पाहिजे, 2 नंबरचे आमदार पाहिजे, 2 नंबरचे कलेक्टर, 2 नंबरचे SP, 2 नंबरचे तहसीलदार, PSI, शिक्षक, तलाठी, ग्रामसेवक, हे सगळे लोक 2 नंबरच्या संख्येत पाहिजे की नाही पाहिजे? ती राजू भाऊ शेवटून 2 नंबरला बी नाहीये. म्हणजे या महाराष्ट्रात अजून खासदार धनगरात झाला नाही. हे लोक म्हणजे मला माहिती एक खासदार झालेले आहेत माझे गावडे म्हणून बीड 60च्या दशकामध्ये, हे लोकांना माहित नाही अजून. आमदार आता या वर्षी 6 आहे, मागच्या पंचवार्षिकमध्ये एकच आमदार होते दत्ता मामा भरणे. म्हणजे 2.5-3 कोटी धनगर समाज. तर या समाजाचा स्वाभिमान जागा झाला पाहिजे, एक भाग. दुसरी गोष्ट, मी जे नेहमी म्हणतो की ज्या महापुरुषांमुळे आम्ही इथं आहोत त्या महापुरुषांचं स्मरण पहिल्यांदा मी करतो. आम्ही जर हा इतिहास जर पाहिला तर त्यांनी राज्य शिकवलं आम्हाला, राजकारण शिकवलं. मासाहेब जिजाऊंनी बाल शिवाजी राजांना राजकारणाचे धडे दिले, स्वराज्याचे धडे दिले. मासाहेब जिजाऊ म्हणल्या का की रे तू आरामात राह बाबा, आता सगळं जीवन आपलं सुखात आहे. राजेच होते ना ते. पण त्यांनी असं पाहिलं का की आता सुखात जीवन, ते म्हणजे स्वराज्य निर्माण करायचं. धडा काय दिला? स्वराज्याचा, म्हणजे राजकारणाचा. क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले काय म्हणतात? सत्य वाचून सकळ कळा झाल्या अवकळा. आणि महात्मा फुले सुद्धा त्या काळात कॉर्पोरेटर म्हणजे नगरसेवक होते, म्हणजे राजकारण त्यांनी सुद्धा केलं. पुढे चालून बाबासाहेब म्हणतात जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, आम्हाला शासन करती समाज बनायचंय. का सांगितलं बाबासाहेबांनी आम्हाला हे? कारण तुमच्या आमच्या उत्कर्षाचा मार्ग, तुमच्या आमच्या प्रगतीचा मार्ग, तुमच्या आमच्या भल्याचा मार्ग हा राजसत्तेतून जातो. आणि या महापुरुषांना आम्हाला शिकवलं, पण आमच्या डोक्यात बसलो नाही. हे बाबा चुप सारे 5 मिनिटं, मी जास्त बोलत नाही आता. राजकारण महत्वाचं आहे. बाबासाहेब म्हणतात politics is the master key. Master key म्हणजे काय? कोणत्याही कुलपाला चाबी लावा, ती कुलूप उघडतं. ती चाबी कोणती? पॉलिटिक्स म्हणजे राजकारण, राजसत्ता. आणि या राजसत्तेमध्ये दुर्दैवानं या पक्षाच्या पैशाच्या जोरावर जे लोक आपण निवडून देतो या लोकांनी तुमचं आमचं वाटोळ करण्याचं काम केलं. मी नेहमी आपल्या इथे उदाहरण देत होतो, आता तुम्ही आपल्या इथलं कळतंय, आता थोडे उदाहरण लय मोठे मोठे झाले. हे जे रोड बनले ना, एका एका किलोमीटरची किंमत 5-5 कोटी, 10-10 कोटी, 20-20 कोटी या रोडची किंमत आहे. कॉस्ट म्हणजे ते त्याचं टेंडर होतं आणि त्याला पैसे लागतात 1 कोटी 2 कोटी. बाकीचे पैसे म्हणजे आज तुम्ही जर गेले कोणत्याही कॉन्ट्रॅक्टरला विचारा, हे कॉन्ट्रॅक्टर जो कॉन्ट्रॅक्ट निघतं ना समजा 1 रुपयाचं जर कॉन्ट्रॅक्ट काढलं तर त्याला 25 पैसे बी लागत नाहीत काम करायला. मग 25% अधिकाऱ्याला वाटायला जातात, 25% राजकारणाला वाटायला जातात, 25% कामाला लावायचे, 25% नफा. म्हणजे देशाची लूट चालली. ही थांबवायची असली तर राजसत्तेत आपण चांगल्या लोकांनी असलं पाहिजे. म्हणून मी राजकारणाकडे वळलो होतो, ते गरजेचं आहे. असो, उद्देश प्रामाणिक कालही होता, उद्देश प्रामाणिक आजही आहे, उद्देश उद्याही राहणार आहे. धनगर जमातीच्या आरक्षणाचा लढा लढत असताना मी आपल्या सगळ्या गावकऱ्यांचा कायम ऋणी राहील. म्हात्रे साहेब, आमच्या इथं जितके आंदोलन झाले असतील धनगराचे, इथं धनगर कमी आहेत, तुम्ही ओळखत नाही. हे धनगरापेक्षा 3-4 पट इतर लोक आहेत बाकी समाजाचे, धनगरापेक्षा कितीतरी पट. आणि माझ्या प्रत्येक मोर्चात, प्रत्येक आंदोलनात, म्हणजे धनगरासाठी काढला असो, शेतकऱ्याचं कशाला असो, गाववाले माझ्या 100% सहभागी राहतात. पण धनगराच्या आंदोलनात जे आमचे अमरभाई सारखे असतील, म्हणजे माळी समाज, बौद्ध समाज, मुस्लिम समाज, हे सगळे लोक ताकदीनं माझ्यासोबत कोणत्याही आंदोलनात राहिलेले. म्हणून मी तुमचा कायम ऋणी राहील. कारण खऱ्या अर्थानं लढायचं बळ समाज म्हणून लोकांनी सोबत राहायला पाहिजे. हे गोंधनखेडा कायम माझ्या सोबत राहिले, त्याच्याबद्दल तुमच्या ऋणात कायम राहील. आभार मानणार नाही, कारण आभार मानलं म्हणजे ते विषय संपला असं होतं. तुमचे ऋण गोंधनखेड्यावासियांचे असे कायम, तुमची साथ अशीच कायम राहू द्या. मी आज लोक म्हणतात, मला एक आनंद आहे एका गोष्टीचा. प्रताप तू म्हणतो ना इकडे बुलढाणा, मी राज्यात त्या गडचिरोलीपासून तिकडे रायगडपर्यंत फिरत होतो. या आंदोलनात मी आम्हाला काय वाटलं माहितीये का, मराठवाडा पहिले पेटवू आणि मराठवाड्यातली आग थोडी राज्यात जाऊ देऊ. पण चमत्कार, खरोखर चमत्कार झाला. आज राज्यातल्या, देशातल्या प्रत्येक राज्यातून हे लोक साक्षीदार आहेत त्याचे. आता ते तुम्हाला वाटणार नाही आता फेकतो म्हणून, कारण तुम्हाला माहित झालं मी खोटं बोलत नाही. देशातल्या प्रत्येक राज्यातून फोन आहे, त्या प्रत्येक राज्यात व्हिडिओ चालू आहे. महाराष्ट्र में जालना, जालना में दीपक भाई. आणि मला फोन आहे, दीपक भाई आप एमपी में आओ, दीपक भाई बिहार में आओ. आता 7 तारखेला मला ते मागची 7 तारीख नाही, पुढची 7 तारीख आहे. आता तो प्रोग्राम त्यांनी पाली म्हणून एक मोठा मेळावा ठेवलाय. आणि त्या लोकांचे कंटिन्यू फोन त्याला आताही म्हणलं, मागच्या वेळेस म्हणलं मी दवाखान्यात आहे, ते म्हणजे साहेब आप उस टाइम दवाखाने में थे, अभी आ जाओ. त्याला मला आता जरा मला राज्यात फिरायचे, म्हणजे आप महाराष्ट्र में बाद में घुमो, पहिले राजस्थान आओ. आता येणाऱ्या 7 तारखेला 3-4 दिवसाकरता मी राजस्थानला जाणार आहे. प्रत्येक राज्यातले लोक बोलू राहिले. आता आपल्या राज्यातले धनगर तर बिचारे भयंकर पेटलेले, ते म्हणते की मुंबईत चला. आता या मुंबईच्या अगोदर बाकी म्हणतात की दीपक भाऊ आप उधर से आओ, आप 50 लोग लेके आओ, हम 50 लाख लेके दिल्ली में घुसते.
आप 50 लोग साथ में लेकर आओ, हम 50 लाख लोग लेके आपके आने से पहले दिल्ली के चारों रास्ते जाम करके संसद को घेराव डालेंगे. म्हणजे एवढे लोक जागृत झाले. म्हणजे मला खरंच आनंद झाला. याच्यात काय मोठेपणाची गोष्ट किंवा आपल्याला ती नाहीच आहे. आपलं नशीब आहे की आपण समाजाच्या काहीतरी कामा येतोय. ज्या समाजात जन्माला आलो या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो आणि त्या भावनेतून आपण काम करत असतो. खऱ्या अर्थानं लोकांसाठी काम करण्याची एक ऊर्जा या निमित्तानं मिळते, लोकांपर्यंत मेसेज जातो. आणि हे खरं म्हणजे सगळं तुमच्यासारखे लोक जे सोबत राहतात त्याच्यामुळं हे सगळं शक्य झालं. मी सांगत असतो, एकटा काहीच करू शकत नाही, एकीनं काही होऊ शकतं. आणि सगळे लोक सोबत होते. गावातले सोबत होते, तालुक्यातले, जिल्ह्यातले, राज्यातले. म्हणजे त्या आंदोलनात जालन्याच्या तर लोक, म्हणजे मी सुद्धा परेशान झालो की फार गडचिरोली, गोंदियापासून, नंदुरबार पासून, म्हणजे मी जबाबदारीने सांगतो की धनगर समाजाचं तर आंदोलन नाही नेमाने साहेब, म्हात्रे साहेब, मी राज्यभर फिरतो, राज्यात कोणत्याच समाजाचं आंदोलन झालं नसेल की प्रत्येक जिल्ह्यातले माणसं त्या आंदोलनात येतात. म्हणजे कोकणातून माणसं आले, विदर्भातून आले, पश्चिम महाराष्ट्रातून आले, मराठवाड्यातून आले, मुंबईतून लोक आले आणि फार राजस्थानचा एक तो याला राहतो कर्नाटकला, त्यानं सोशल मीडियावर पाहिलं, ते आलं बिचारा, त्यानं 500 रुपये दिले. पुन्हा इकडे कर्नाटकमधून लोक आले, आले 500 रुपये 100 रुपये देऊन गेले. म्हणजे हे बाहेर राज्यातले सुद्धा लोक आले, राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातले आले. हे पहिलं आंदोलन झालं असेल. आणि नक्की ही लोकांची जी त्या ठिकाणी ताकद उभी राहिली, ही ताकद मला लढण्याला आणखी एक बळ देते. मी या ठिकाणी गावात पहिल्यांदा आलो आणि आपण सगळे लोक आपला अमूल्य असा वेळ काढून परत माझं कौतुक करण्यासाठी या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या ऋणामध्ये राहतो. निश्चितपणे ज्याप्रमाणे आतापर्यंत मी जगलो, तुम्ही कुठेही जा, जाफराबाद, जालना, मुंबईपर्यंत, नागपूरपर्यंत कुठेही जा, दीपक बोराडेला नाव ठेवणारा माणूस तुम्हाला भेटणार नाही. दीपक बोराडेमुळे तुमची मान खाली होईल असं कधी झालं का आजपर्यंत? मी एकच शब्द देतो की भविष्यात दीपक बोराडेमुळे तुमची कॉलर टाईटच होईल. दीपक बोराडेचा गावचा म्हणलं, गोंधनखेड्याचा म्हणलं, जाफराबादचा म्हणलं, जालन्याचा म्हणलं की तुमची मान स्वाभिमानानं उंचावेल. असंच काम माझ्या हातून घडत. कोणाला अपमान वाटल, कोणाला कमीपणा वाटल, असं काम आयुष्यात माझ्या हातून घडणार नाही. तुमचं प्रेम, तुमचे आशीर्वाद असेच कायम सोबत राहू द्या. परत एकदा आपल्या सर्वांना दिवाळी पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो.